तर आज मी जास्त पिकलेल्या केळ्या ह्या फेकून न देता यापासून एक छान चवदार असा मिठाईचा प्रकार बनवणार आहे. आपण काय करतो, केळी जास्त पिकली तर फेकून देतो, म्हणजे बऱ्याचदा असं होतं. तर आज आपण ह्याच केळीचा वापर करून एक छानशी मिठाई कशी बनवायची ते बघूया. सर्वप्रथम आपण या छोट्या पातेल्यामध्ये हा गूळ जो बारीक केलेला गूळ आहे तो टाकून घेऊ आणि याच वाटीने आपल्याला पाव वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं. आता याचा आपल्याला फक्त हा गूळ जो आहे तो मेल्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे वितळवून घ्यायचा, याचा पाक करायचा नाहीये. तर इथे आपण हा पाक बनवून घेऊ. पाक म्हणजे गुळाचं पाणी तयार करून घेऊ. ही रेसिपी पौष्टिक आहे आणि झटपट तयार होते आणि सर्वांना आवडेल असे आहे. तर आता मी काय करते, इकडनं ठेवते हे पातेलं आणि इकडे आपण कढई ठेवू, म्हणजे इकडे गुळाचं सुद्धा पाणी तयार होईल आणि या कढईमध्ये आपण पीठ भाजायला सुद्धा घेऊया. आता या कढईमध्ये एक चम्मच मोठ्या चम्मचने साजूक तूप टाकायचं, घरचं जे आपलं घरचं तूप असते ते टाकायचं, त्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे तूप चांगलं मेल्ट करून घ्या आणि नंतर यामध्ये आपण ह्या वाटीचं प्रमाण घेतलं आहे, आपल्या घरच्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. याच वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, जे आपण चपातीसाठी दळून आणतो तेच पीठ घ्यायचं आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे छान खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजायचं आहे. इथे पीठ भाजता वेळेस अजिबात घाई गडबड करायची नाही आपल्याला. पीठ छान जर भाजलं तर अगदी मिठाईला चव भारी येते आणि आपण म्हणजे फास्ट हे पीठ भाजून घेतलं तर लवकर काळं होईल, दिसायला छान दिसणार नाही, चवीत सुद्धा फरक पडेल. त्यामुळे पीठ भाजता वेळेस मध्यम आचेवरती हे पीठ भाजत राहायचं आहे. इकडे हे गुळाचं पाणी सुद्धा चेक करायचं, म्हणजे एक दोन वेळा याला सुद्धा फिरवून घ्यायचं आहे. आणि पीठ सुद्धा इकडे अधूनमधून फिरवायचं आहे, नाहीतर ते तळाला चिटकून करपू शकते.
आता इथे गुळाचं हे पाणी तयार झालं आहे, म्हणजे गूळ जो आहे तो पूर्ण आपण वितळवून घेतला आहे. इथे गॅस बंद करायचा आपल्याला आणि हे पाणी थंड व्हायला ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे पीठसुद्धा भाजून घ्यायचं व्यवस्थित. तूप लागलं तर आपण परत टाकणार आहोत एखादा चम्मच, वाटलं तर टाकायचं. आता इथे आपण हे 5 ते 7 मिनिटं पीठ भाजून घेतलं आहे आणि छान असं याला खमंग सुगंध सुटला आहे या पिठाला. आता यामध्ये आपण हा बारीक रवा घ्यायचा आहे, अर्धी वाटी एवढा, कारण आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धी वाटी रवा घ्यायचा किंवा त्यापेक्षा थोडा कमी घेतला तरी चालेल. आणि रवा कधी घालायचा आहे, पीठ 70 ते 80% भाजत आलं की मग रवा टाकायचा. रव्याला फारसा वेळ लागत नाही. आणि इथे रवा आपण बारीक घेतला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा जरी घेतला तरी तो फक्त थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि तो वापरायचा आहे. प्रमाण सेम राहील. आता आपण रवा टाकल्यामुळे काय थोडंसं तूप टाकावं लागेल आपल्याला, अगदी अर्धा चम्मच एवढं तूप टाकायचं आणि पुन्हा रवा भाजेपर्यंत हे खमंग आपण भाजून घेऊ. पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं, हे आपल्याला लक्ष देऊन करायचं आहे. म्हणजे पीठ जास्तही भाजलं नाही पाहिजे आणि कच्चंसुद्धा राहिलं नाही पाहिजे. आता अजून हे 2-3 मिनटं भाजून घेईल मी. अजून 2-3 मिनटं हे पीठ भाजून घेतल्याच्या नंतर बघा असं दिसत आहे, छान मस्त भाजून तयार झाला आहे. आता इथे काय करायचं, आपण ज्या केळी घेतल्या आहेत त्या केळी घ्यायच्या, मिक्सरच्या जारमध्ये आपण केळी टाकणार आहोत. आणि वरून जरी काळ्या दिसल्या आहे बघा केळी, तरी आतून छान अशा आहेत. आपण याचे तुकडे करून टाकायचे आहे. मी इथे एका वाटी पिठासाठी 2 केळी घेत आहे. तुम्ही केळी कमी जास्त घेऊ शकता.
आणि हे आपण दूध पाणी न टाकता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अगदी याची पेस्ट बनवून घेणार आहोत. आता ही जी पेस्ट बनवलेली आहे आपण, इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान स्मूथ अशी पेस्ट बनवून तयार झाली आहे. आता ही पेस्ट आपण या पिठामध्ये टाकून घेऊ, भाजलेल्या पिठामध्ये. आणि मिक्स करून घेऊया. हे छान असं पटापट मिक्स करायचं आहे, गुठळ्या न होऊ देता. आणि शक्यतो जाड तळाचंच भांडं घ्यायचं आहे हा पदार्थ करता वेळेस. कढई किंवा पॅन घेसाल तर जाड तळाचा घ्यायचा. आता हे मिक्स केल्याच्या नंतर आपण यामध्ये गुळाचं पाणीसुद्धा टाकून घेऊ. गाळणीने गाळून घेत आहे मी, थोडं थोडं करून टाकते, म्हणजे कसं हे खूप पातळसुद्धा व्हायला नको. आता केळी टाकल्याच्या नंतर आपल्याला हे 2-3 मिनिटं पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. आता ते राहिलेलं पाणीसुद्धा टाकून घेऊ आपण हे गुळाचं. एकदम न टाकता थोडं थोडं टाका, म्हणजे आपल्याला कसा अंदाज येतो आणि पदार्थ चुकणार नाही. आता हे एकजीव करून घ्यायचं. तर पहा याचा गोळा तयार होत आलेला आहे. आता यामध्ये आपण वेलची पूड टाकू. आपण गुळाचा पदार्थ बनवत आहोत तर जायफळ देखील टाकू शकतो, म्हणजे गूळ आणि जायफळचा स्वाद खूप छान येतो बघा. नक्की टाकून पहा तुम्ही. आता ही वेलची पावडर पण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता पहा याचा मिश्रण म्हणजे ह्या मिश्रणाचा ना छान असा गोळा तयार होत आहे, कढई सोडत आहे बघा. तर आता इथे गॅस बंद करून घेऊ आपण आणि हे एका ताटात काढून घेऊ. ज्या आपल्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये हे सेट करायचं आहे त्याला थोडंसं आपण तुपाचा हात लावून घेऊ. सर्व बाजूने तूप लावून घ्यायचं आणि हे जे मिश्रण आहे ते यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. छान सर्व बाजूने आपल्याला हे असं पसरवून घ्यायचं, एक सारखं करून घ्यायचं आहे. म्हणजे याच्या वड्यासुद्धा एकसारख्या अशा दिसायला छान दिसतील आणि कट करायला सुद्धा जास्त त्रास होणार नाही आपल्याला. हे सेट व्हायला सुद्धा फार वेळ लागत नाही बरं का. आता ह्यावर ना आपण थोडेसे ड्राय फ्रूट्सचे काप टाकूया, म्हणजे दिसायला अजून छान दिसेल. तर मी इथे काजू बदामचे काप घेतले आहेत, ते टाकून घेते. तुम्ही पिस्ता अजून ड्रायफ्रूट्स असतील तेही यावरती टाकू शकता. आणि हे चांगलं आता असं प्रेस करायचं. गरम असतानाच हे आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ना ह्याच्या वड्या आपल्याला व्यवस्थित सेट झाल्यावरती कट करता येतील. तर हे मी 1-2 तास फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं आहे आपल्याला हे सेट करायला, किंवा तुम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी करून उद्या सकाळी याच्या वड्या कट करू शकता. छान सेट तयार होईल हे. मी आता 2 तासाच्या नंतर याच्या वड्या कट करून दाखवणार आहे. तर आताच मस्त असं दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आता 2 तासाने आपण याच्या वड्या कट करू.
तर इथे 2 तास झाले आहेत आणि हे छान असं सेट झालेलं आहे. मी इथे चेक करून बघितलंय बघा, तर व्यवस्थित आपल्याला हे कट करता येतं. आता याच्या वड्या आपण कट करून घेणार आहोत. पीठ छान भाजलं ना तर ही मिठाई अप्रतिम अशी लागते. फक्त पीठ व्यवस्थित मंद आचेवरच भाजून घ्या. हव्या त्या आकाराच्या ह्याच्या वड्या कट करायच्या आहेत. घरच्या घरी आपण मस्त अशी मिठाई बनवू शकतो. सणावाराला बनवा किंवा मग मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी बनवा, खूप छान होते. आता ही आपण वडी काढून बघूया. तर इथे पहा तुम्ही, मस्त अशी म्हणजे झाल्या आहेत ह्या वड्या आणि छान दिसत आहेत. चवीला सुद्धा भन्नाट लागणार आहे. आपण ह्या या प्लेटमध्ये काढून घेऊ. एक एक करून ही वडी आपण काढून घ्यायची आहे. बघा, अजिबात ताटाला चिकटत नाही किंवा तुटत नाहीत ह्या वड्या. अप्रतिम अशा ह्या निघत आहेत. तर बघा, केळीचा आपण किती छान असा पदार्थ तयार करू शकतो, तेही कमी साहित्यामध्ये, झटपट आणि पौष्टिक. नक्की करून पहा आणि कसा झाला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा झटपट रेसिपीसह. इथे आता ह्या सगळ्या वड्या मी काढून घेते आणि मस्त डेकोरेशन करते. ह्यावरती अजून काजू बदामचे काप टाकून तर एकदम सहज निघत आहेत. करून बघा, खाऊन बघा, सर्वांना आवडतील.
अशा ह्या केळ्यापासून बनवलेल्या पौष्टिक वड्या किंवा मिठाई काहीही म्हणू शकता तयार झाल्या आहेत. नक्की करून पहा.